सटाणा शहरातून एक गंभीर आणि चिंताजनक घटना समोर आली आहे. सटाणा शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या यशवंत नगर परिसरातील एस बी आय बँकेचे एटीएम मशीन चोरट्यांनी थेट चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष म्हणजे सटाणा शहरात यापूर्वीही एटीएम फोडण्याच्या आणि चोरीच्या अनेक घटना घडून आलेल्या आहेत. तरी देखील बँकांकडून एटीएम मशीनच्या सुरक्षेसाठी ना सुरक्षा रक्षक ना योग्य उपाययोजना केल्या जात असल्याचं वास्तव समोर येत आहे. यामुळेच अशा घटनांनंतर पोलीस प्रशासनावर तपासाचा, सुरक्षेचा आणि बंदोबस्ताचा अतिरिक्त ताण पडत आहे. तरीही सटाणा पोलीस प्रत्येक घटनेत तत्परतेने कारवाई करत नागरिकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र काम करत आहेत, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मात्र आता तरी बँक प्रशासनाने जागे होऊन एटीएम बाहेर सुरक्षा रक्षक नेमावेत, अशी ठाम मागणी नागरिकांकडून होत आहे, जेणेकरून एटीएम चोरीच्या घटनांना आळा बसेल. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवारसह भैयासाहेब माई.